मुंब्रा विधानसभा मतदारसंघात झालेल्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी मोठ्या मताधिक्याने विजय मिळवला आहे. आव्हाड यांच्या विजयामुळे मुंब्रा परिसरात राष्ट्रवादी काँग्रेसचे वर्चस्व पुन्हा एकदा सिद्ध झालं आहे. जितेंद्र आव्हाड यांच्या मतदारसंघात विकासकामं, सामाजिक न्यायासाठी झगडणे आणि प्रभावी नेतृत्व यामुळे आपली छाप कायम ठेवली होती. यावेळीही मतदारांनी त्यांच्यावरती विश्वास दाखवत त्यांना पुन्हा विधानसभेत पाठवलं आहे. आव्हाड यांच्या समर्थकांनी मोठ्या जल्लोषात हा विजय साजरा केला. ढोल-ताशांच्या गजरात आणि फटाक्यांच्या आतिषबाजीमध्ये संपूर्ण मुंब्रा परिसरामध्ये जल्लोष न्हालेला पाहायला मिळाला. या विजयासाठी आव्हाड यांनी मुंब्रा मतदारांचे आभार मानले असून विकासकामांचा धडाका कायम ठेवण्याचं आश्वासन दिलं आहे.
असं आहे की पराभव ज्या पद्धतीने झाला आहे त्या तो अविश्वसनीय आहे आणि कोणी बोलणार नाही, पण अं, मला ई व्ही एमवरती प्रचंड शंका आहे. माझ्याकडे मुंबऱ्या कौशामध्ये काय अरे प्रश्न व्यवस्थित विचारणार.
हा तो मिला ना.
आणि त्यांनी त्यांना मतदान जे झालंय, तुम्हाला जे मतदान झालंय ते
हा हो हो त्यांना मत तुम्हाला मतदान झालं ना सर विकासाचं?
फक्त विकासाला झालं.
विकासाला झालंय.
Yes sir.
आणि जी माझी टिंगलटवाळी उ- उडवली गेली, जे माझे फोटोज मॉर्फ करण्यात आले, माझ्याबद्दल जो खोटा नाटा प्रचार करण्यात आला, त्याला लोकांनी बरोबर उत्तर दिलं. सर, विरोधकांनी जी पातळी सोडून प्रचार केला, लोकांनी दाखवलं काय असतं.
श्री साईनाथ सेवा समिती, वर्तकनगर, ठाणे. श्री साईनाथ मंदिराचा अडतीसावा वर्धापन दिनोत्सव शनिवार दिनांक तेवीस नोव्हेंबर ते सोमवार दिनांक पंचवीस नोव्हेंबर या कालावधीत साजरा करण्यात येणार आहे. त्यानिमित्ताने तीन दिवस श्री दत्तयाग यज्ञ आयोजित करण्यात आलेला आहे. तरी सर्व साई भक्तांनी दर्शनाचा व महाप्रसादाचा लाभ घ्यावा अशी विनंती संस्थेचे अध्यक्ष श्री मंगेश बळीराम नईबागकर सर्व साई भक्तांना करीत आहेत.